Indapur शहरामध्ये मालोजी राजेंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या गडीचा विकास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोट्यावधी रुपयाचा निधी दिलेला आहे. असं असताना Indapur शहरामध्ये गडीचा विकास व्हावा या बाबतीत Indapur तालुक्यातील कोणत्याही समाजाचं या बाबतीमध्ये दुमत नाही. परंतु उद्या काही जातीवादी संघटनेची लोक इंदापूरमध्ये येऊन Indapur तालुक्यातील जो जाती लोक आहे त्याच्यामध्ये विष काढवण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. काल आपण पाहतो नाशिकमध्ये या बाबतीमध्ये मोर्चे आंदोलन झाली. आज त्या ठिकाणी जमावबंदीचा आदेश पोलिसांनी लागू केलेला आहे. Indapur तालुक्याचे आजी माजी लोक प्रतिनिधी म्हणतात की आम्ही Indapur तालुक्याच्या गडीसाठी निधी आणला. महाराष्ट्र शासनाने जरी ह्या ठिकाणी निधी दिलेला असला तरी Indapur गडीचा विकास होण्याबद्दल कुणाचं दुमत नसताना आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की लोकसभेला भारतीय जनता पार्टीने सपाटून मार खाल्ल्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. त्यापूर्वी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना वाटत होतं की ह्या महाराष्ट्रामध्ये जाती दंगली होतील, पण प्रत्यक्षात लोकसभेचा निकाल पाहिलं तर ह्या निकालामध्ये सर्व लोकांनी भारतीय जनता पार्टीला ह्या महाराष्ट्रापासून महाराष्ट्रातून हद्दपार करण्यास ठरवलेलं आहे. त्यामुळं काल लाडकी योजना लाडकी बहीण योजना आणली. त्या लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अजितदादा म्हणतात की लाडकी बहीण योजना, आणि देवेंद्र फडणवीस ह्याच्यावर काहीच बोलत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामधील सर्व महिलांमध्ये असतील, सर्व घटकामध्ये असेल एक संभ्रम आहे की ही लाडकी बहीण योजना किती दिवस चालतील, किती दिवस नाही. त्याच्यामुळं त्यातून ह्या लाडकी बहीण योजनेतून सुद्धा काही फायदा होतोय असं दिसत नाही. काल बांगलादेशामध्ये दंगली झाल्या, तिथलं सरकारला ज्या प्रमुख होत्या सरकारच्या त्यांना देश सोडावा लागला आणि आज हिंदू बांगलादेशामध्ये धोक्यात आहे. म्हणून ह्या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्याची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून रान पेटवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. आपण पाहतोय की ह्या महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये अनेक हिंदू कितीतरी संकटात असतात. हे सरकार त्यांना मदत करण्याची भूमिका घेत नाही, पण बांगलादेशाचं निमित्त पुढे करून आता निवडणुकीच्या तोंडावर ह्या महाराष्ट्रामध्ये जाती दंगली पेटवायचं काम ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. आता उद्या निलेश राणे ह्या Indapur मध्ये गडीच्या बाबतीत येणार आहे. आपण पाहतो गेल्या लोकसभेमध्ये हे दोन्ही आजी माजी आमदार एकत्र असताना Indapur तालुक्यातील जनतेने त्यांना साफ नाकारलेले, फक्त अठ्ठ्याऐंशी हजार मतं ही दोघांनी प्रचार करून पडलेली. म्हणून त्यांना निलेश राणेला या Indapur तालुक्यातील काय दंगली घडवायच्यात का, त्यासाठी नितेश का निलेश Nitesh Rane हे उद्या Indapur मध्ये बोलवते, यांना बोलवले. या बोलवण्या पाठीमागं हे Indapur तालुक्याचे आजी माजी आमदार असावेत असं आता आम्हाला वाटायला लागले का, तर या Indapur तालुक्यामध्ये आजपर्यंत हजारो वर्षापासून सर्व समाज गुण्या गोविंदाने नांदत आलेले आहे. मग असं असताना आज ह्या गडीच्या निमित्त पुढं करून Indapur तालुक्यातील जे वातावरण चांगल्या पद्धतीत चालू आहे ते दूषित करण्याचं काम ह्या माझ्या आणि आजी आमदाराकडून चाललेलं आहे. आणि उद्याची जी विधानसभेची निवडणूक आहे त्यांना माहिती की मुस्लिम समाजाची माणसं काल लोकसभेला ऑल भारतामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं नाही, म्हणून हिंदू लोकांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीला ह्या महाराष्ट्रामध्ये मतदान केलेलं नाही. मग हिंदू लोकांचा मताचा टक्का वाढवण्यासाठी त्यांना ह्या महाराष्ट्रामध्ये येत्या निवडणुकीमध्ये असली काहीतरी जाती विष पेरण्याचं काम त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. आणि या बाबतीमध्ये हे Indapur तालुक्यातील जनता अतिशय सुज्ञ आहे आणि त्या आजी माजी आमदारांनी जर असं कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर ह्या दोघांनाही उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय हे Indapur तालुक्यातील जनता स्वीकारणार नाही. आणि मला ह्या दोघांनाही सांगायचंय, तुम्ही इतकं निष्क्रिय झालेला दिसताय की तुम्हाला त्या नितेश राणेला Indapur मध्ये बोलावण्याची जर वेळ येत असेल तर तुमचं Indapur तालुक्यातील सर्व अस्तित्व संपलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काहीतरी जाती दंगली घडवून Indapur तालुक्यामध्ये राज जाती तेढ निर्माण करून मतं पदरात पाडून घेण्याचा तुमचा हा जो केविलवाणा प्रयत्न चाललाय ती Indapur तालुक्यातील जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी उद्या Indapur तालुक्यामध्ये नि-, नितेश राणेंना येऊ न येऊ देता त्यांनी Indapur तालुक्यातील जे चांगलं वातावरण आहे ते दूषित करण्याचा प्रयत्न करू नये. आणि दुसरं, या गोष्टीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष अजिबात कसल्याही प्रकारचं समर्थन करत नाही. आणि या ठिकाणी काय नु-, नुसती गडीच्या कडेला मुस्लिमांचीच घरं आहेत का, तिथं काय अनेक हिंदूंची सुद्धा घरं आहेत. पण ही हा प्रश्न हिंदू मुस्लिम आणि सर्व पक्षाचे राजकीय नेते जर एकत्र बसले तर Indapur तालुक्याच्या गडीचा विकास करणं सोपं जाईल आणि सर्वांची एक सामंजस्याची बैठक घेऊन यातून या सर्व, अ, गडीच्या विकासासाठी मार्ग काढायला पाहिजे. पण प्रत्यक्षात फक्त Indapur तालुक्याचं मतासाठी राजकारण करायचं आणि Indapur तालुक्याचं वातावरण गढूळ करायचं, त्याच्या पाठीमागं आजी माजी आमदाराचा नक्की हात आहे. म्हणूनच त्यांनी उद्याला नितेश राणेंना Indapur मध्ये बोलवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जर उद्या भविष्य काळामध्ये Indapur तालुक्यामध्ये काही तेढ निर्माण झाली तर ह्याला सर्वस्वी जबाबदार आजी माजी आमदार राहणार आहेत. आणि इन-, येत्या निवडणुकीमध्ये ही Indapur तालुक्यातील जनता ह्या आजी माजी आमदारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी स्पष्ट ह्या ठिकाणी सांगतो.